नमस्कार मित्रांनो, आमचं बिराड कालच्याला इथं आलं होतं या दादांच्या शेतामध्ये आणि आज लगेच दुसऱ्या शेतामध्ये निघाले. तर ते या वावरामध्ये आपलं भाजीपाला करतात, गोसाळी, भेंडी, वांगी हे करत असतात. मग त्यासाठी आपल्याला बसवायची ऑर्डर असते. तर लवकरच वाघर सोडून घेतली आणि आता वाघर पण गोळा करायची आणि <laughs> जायचे पुढच्या शेतामध्ये. तर अर्चनाने गुढी पण आणली आणि आता घालते गोड्यांना लगाम. मग आज
आज आता चालला दुसऱ्या शेतात.
<laughs>
असा काय आड अडचण आली की मग एक दिवस इथं तर एक दिवस तिथं असं बी करायला लागतं. आता इथं अडचण आली तर तशी सुई नाही म्हणून खरं तर जायची बारी झाली आहे.
तर मस्त बाकी गोड्यांना पण लगाम घालून घेतली.
वड्याला काट किंवा बारीक बारीक इथं हे काय काय माहित.
हा मग दादा काय शेतात लावायचं आहे मोहन दादा? <laughs>
बघू आता काहीतरी भाजी घोसाले वगैरे काहीतरी लावून टाकू.
हा व्हिडिओ बघतो ना आमचं? हा होय, कसं काय वाटतात?
हो बघतो ना. भारी बनवता तुम्ही.
होय,
बाबा आई तर काय जीव टाकते नुसता.
आई ते आता ते तिलाच फोन करतो मी पुन्हा फोनला.
होय
<laughs> त्यांची आई बघते व्हिडिओ.
जीव टाकतो नुसती.
हॅलो हॅलो.
मग आज
आज वाडा बदलायच चालले ना.
होय,
हा
तर अण्णाची पण लय मदत आहे आम्हाला.
लय मदत आहे.
कोकर न्यायला, बिराड नेऊ लागायचं,
हे काय कामावर जायचं होतं पण थांबलो गडी बरोबर म्हणलं नीव बिव लागाव काहीतरी.
अशा आड अडचणीला अण्णा पण मदत करतात. तर चाललंय बाणाचं आता गुढी
आता गोडी लादायच्या भाकरी केल्या आणि अजून कालवण करायचंय काहीतरी थोडस.
आवळून घ्यायचं.
आणि दुसरं एक बेत आहे पण आता कसं काय होतंय कोणाला
<laughs> गावावर ना बेळ आणली होती, ते बरंच एक दिवस झाले बिराडातच ठेवली.
अजून नाही
नाही तर त्याचा त्याचा जरा बेत बनवायचा आहे मला.
हा ते बाणाला बेळ लय आवडते. <laughs> आता जेवायला तर टाइम होणार आहे, बारा वाजणार आहेत आज.
मग काय
हा तर बाणा म्हणले थोडीशी बेळ आणली.
आता गोडी आवळून त्या बीज आधी काम करून घेऊ आणि मग उडी लादू.
हा जरा
हा
गोडी खांबाला बांधायचे.
सागरला खांबाला बांधायचा आणि जायचं वाडा घेऊ.
काय काय लागणार चला बाया, लागणार चला, पोरं बांधा खांबाला, कुत्रे घ्या काकाला, सागराचं गाणं म्हणतो ना.
<laughs> हो का? होय
बाणायला मस्त बाकी एक हेडिओ कॉल आलाय, <laughs> ते चाललंय बोलायचं.
शेतावर नाही आला तुम्ही मग?
वरती वरती
हा का? बघू येईन एखाद दिवशी घरी येईन.
बर बर बर. आता काय झालंय, बिराड आम्ही सकाळच्या पारीच उरकून दुसऱ्या वावरात चाललो या. तर मग जेवायला होईन टाईम. स्वयंपाक मस्त केलाय मी, भाकरी कालवण, पण उशीर होईन जेवायला, बारा वाजता बिराड जास्त वर. त्याच्यामुळं म्हणलं आता ती बेळ बरेच दिवस झालं त्यांनी आणली या, तर म्हणलं त्याचा मस्त असं मटकी भेळ बनवायची मला, आपलं एक सकाळच्या पारी नाश्ता म्हणून चालली माझी तयारी. मी दोन दिवस झालं मटकी भिजत घातली होती, तर मग आलं माझ्या लक्षात, म्हणलं मटकी बी आहे आणि त्याची मटकी भेळच बनवावं. खरं तर ही मटकी मी आपल्याला भाजी बनवायलाच भिजाय घातली होती आणि अशी बांधून ठेवली होती. आणि मग बेळ मोर ती नेमकी पिशवी होती, तर म्हणलं मग आता नाश्ता असं मटकी भेळच बनवावं चांगली.
आया घोडा काही नाच मारतो
लात मारतो जवळ गेल्या बाळा.
मला मारू.
आता चुलीव तवर कढई जरा तापाय ठेवून घेते आणि कांदा चिरून घेते. आता हे लय गाय मध्ये करणार आहे मी पण. थोडीशी हळद टाकून कांदा टाकून घेते त्यात.
आया पाणी
काय बा
पाणी
सागर, आज कुठं बिराड जायचं आपलं?
दुसऱ्या गावाला
होय,
त्या गावाला जायचंय.
मुंबईला चाललाय.
कुठं?
मुंबईला
आईला मुंबईच्या शेजारी मुंबई ना.
हम्म.
<laughs>
मुंबईला चाललाय.
आईला मग बरोबर ना तू जरी घेतलं. सागर आज मस्त बाकी गोड्यावर पण बसणार आहे.
मी गाड्या नाही बसणार ट्रॅक्टर
मग ट्रॅक्टर होय, आणि ट्रॅक्टर गावात आहे ना. बरं
इथंच आहे.
कुठे पका शिकला ट्रॅक्टरवर बसाय?
ड्रायव्हर आहे, टिअरिंग फिरवतो, टिअरिंग फिरवतो.
हा
आता जरा हे टमाटर पण एक मी चांगलं बारीक चिरून त्यात टाकून घेणार आहे त्या कांद्यात. कांदा चांगला भाजून घेतला, तेल थोडं टाकून आता मटकी त्यात टाकून घेते मी.
बेळ लयच आवडते ना बानाय?
हा आवडते ना.
बेळ होय. येताना बानाय
वाटताना बेळ खात पार ह्याच्यापर्यंत आलतो, खाटकाळ्यापर्यंत खामशेत.
बेळ खाता. होय.
आता ह्या मटकीच्या आपले उसळ बनवले त्याच्याच हिशोबाने मी त्याच्यात मीठ टाकून घेतलं. आता त्याला शिजायपुरतं थोडंसं पाणी वाटणार आहे आणि थोडासा त्यात रसा पण पाहिजे बिळीला वालावा, म्हणून त्या हिशोबाने शिजायच्या आणि थोडासा रसा पाहिजे त्या हिशोबाने थोडं पाणी टाकून घेत. बिळीला खरं तर वरनं टाकाय मी कांदा चिरून किती बारीक, तिकडं मटकी शिजस्तोवर. आता सगळं गडबडीत गडबड चालली आहे. कोणचं काम जर गडबडीत केलं तरच होऊन जातं.
होय सागर. <laughs> सागर काय बनवते आई? होय, सागरची मध्ये चालतीच लोटबोट.
सगळं त्याला आज मागं ना हान गेला वाटतं, गेला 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 जाऊ दे.
कुठे
बाणाच्या हाताची मिसन लय जोरात चालते, आपल्याला कापल का काय नाही?
नाव आपल्याला वय एवढं स्पीड नाही,
आ?
हा
लय स्पीड आहे कांदा चिरायला, एवढं स्पीड कुणालाच नसेल.
अ? <laughs> असतं ना जे कोणा.
ज्याला सवय आहे त्याला असतं की अन्ना.
आपण हात एवढा येऊन बारीक कांदा किती होते बघितला.
हा ना, बोटावर ते कापाची भीती वाटते ना. आमदार तुझं काय चाललंय?
आता सागर बघा, वय व सागर काय म्हणला त्याला, आमदाराला मी खायच नाही देणार.
मेंढराव लक्ष ठेव, तू मेंढरा गेली तरी माझ्या घरी आणतो. काय म्हणला?
म्हणजे आता
होय सागर,
आणलेच नाही मी.
हा त्याला खाया द्यायचं तू.
अरे मी घेऊन येते त्याला खाया. वय व
बाणायचं म्हणजे दुईक काम चाललंय तिकडं पण किसानचं ना.
मग त्यांना वाज मदत, तिकडे ह्यांना इकडं वाज मदत, जेवणाची वाज मदत.
कसं आहे, माणसाला थोडंफार असं चांगलं बघा खाया पाणी चालल्याच्या नंतर माणूस चांगलं काम करीत असतं.
हा पण ही वली मला अशी बेळ बनवायची होती म्हणून मी ठेवली होती. म्हणजे मला वली बेळ लय आवडती आणि मग ती मला खरं तर बनवायच भेटली नाही अशी वली. आणि अचानक मी मटकी पण आपल्या कालवणाला भिजाय घातलेली होती. आता मस्त ह्याला दुसरे बी पाहिजे होतं शाव, आपली ती बारकी शाव, ती दांडे शाव, मग तर लय भारी हे आलं असतं. कारण आपण बेळ जी विकत आणतो त्याच्यात बेळ येतं, शेव जरा कमी येते. मग आपली दुसरी वापरली ना मग लय भारी खायला लागते. पण दुसरी नाहीच आता. आणि दोन बिळे आणल्या होत्या त्यांनी, तर आता हे टाकून घेते मी.
ते कोथमीर बी त्या कांद्यावर टाकून मसाला आहे म्हणजे आपलं तिखट मिरची पावडर, थोडीशी मी हळद पण त्याच्यात टाकून घेणार आहे आता. ती पण मस्त शिजली आहे. आता तिला खाली उतरून घेणार आहे मी, कारण हॉटेलातली जर भेळ खायला जर गेलं ना तर अशी मटकी भेळ गरम गरमच असते आणि खायला लय भारी लागते. तर आता कालवण घेणार आहे मी त्याच्यात मटकी. तर ही आखी मटकी आता त्याच्यावर टाकून घेणार आहे मी. येता बाय खायला भेळ होय व. हम्म.
मस्त बाकी बाणाने अगदी ही भेळ बनवली हा.
चला आता जरा नाश्ता करा उली उली, म्हणजे मग दुसरं काम कराय.
तर अण्णानी आणि किसनने पण इकडं तोपर्यंत उरकून घेतलं.
बरंच माझं काम केलं त्यांनी.
अर्चना पण सकाळ सकाळी लवकरच धुवायला गेली हा. कारण वाडा जायचा पुढच्या शेतात आणि मग उरकून सगळ्यांना निघायला लागते पुढं. तर अण्णा या झाले हो गोडे खसून.
झालं, दोन झाली, एक झालंय, आता दुसऱ्याला खसायचंय.
हा
नाही ते पाय वर करते म्हणून तसं.
हे
बस आहे आणा दाजी काहीतरी कळवून.
घ्या ना बसाय.
कोकरी घालाय पाहिजे होती त्या.
नाही आता मग चालते यावं.
नाही ते दुंदाळी गाता गेला लागते.
चमचे चमचे पाहिजे होतं काय यांना?
हम्म आता काय आपल्या हाताचा चमचा आहे.
मला बरं आहे आता. हम्म.
होय सागर, सागरला नाही लागत चमचा चमचा, सागर तर तसा दणका.
बस. हा सागरला पण लिंबू पाहिला का?
एक नंबर झाला का?
मस्त झाले भेळ,
हा
हा
एक नंबर झाले.
अगदी वली भेळ एकच नंबर झाली. काय मेल्याने बेळ आहे आता? होय अण्णा, कुठं काय मेल्याने बेळ असते?
हम्म.
सागर
कशी काय लागते बेळ? हा अरे
बोटच करा ना त्या.
असे वाटतं सागरला पण कळतं.
हा
अहं.
जोरातच झाले का मग?
मस्त आहे.
कशी काय अर्चना आजची ओली बेळ?
मस्त आहे.
होय
हॅलो मानायचं.
कसं काय वाटली मग बेळ आजची?
चांगली
एक नंबर, एक नंबर.
हा
जिरे बरं.
एकदा माघार हाना बरं,
आज म्हणजे माझ्या गाय घर पडायचे, त्यामुळं मग बाणायनी मस्त बाकी बेळ बनवली.
तिला माघार हाना म्हण.
चालला बेळचा आस्वाद घ्यायचा.
भात बी बस. तुला पाहिजे सागा अजून?
गोड्यानी मारद वज घातलं या, अजून माचुळी राहिली या.
ह्या बिडीला खलावली ना, खलावल्या खलावल्या खाली ना तरच चांगली टेस्ट तिला.
हो
किसान तर मस्त बाकी डेकरच मारली.
मग खलवून जर ठेवली ना
मग काय पोटात फुगलं.
हा
मी बराच अं, मी वाय जरा हे केलं होतं ग- खाली जास्ती का बघा बा.
काम करायचं कणकून खायचं दणकून, हे असंही.
मग काय
होय अण्णा.
हा आता हे बघितलं का गोड्या बिराड इकडे खाणं चाललंय.
निवांत निकाजी करावं खावा मग भेटत नाही ना मग.
नाही नाही.
प्रत्येक जणाला संघर्षमय आपल्याला जीवन जगावंच लागतं, त्याशिवाय पर्याय नाही. सगळं आता वज लादून घेतलं बिराडावर आणि आता निघायचं या. <laughs> ह्याच्यात काय होय
कोंबडी वापरली या.
जातोय सागर चालू.
अशी बांधा कोंदावणं गुढी व्यवस्थित घ्यायला लागतात. ऊस बांधावणं वज पडायची भीती असती.
सागर ये मोर बा. आता काय एकाला दोन दोन दोनला तीन तीनला चार करायचे आता.
<laughs> तर आमदार खासदार हा
आणि आगन गाडीचा डबा तयार करायचा हो, आगन गाडीचा डबा तयार करायचा हो.
होय सागर कांच्या गोड्यावर गोड स्वार करतोय बरं सागर.
ठीक आहे.
ठीक आहे, ह्या गोड्या बसायचा ये बाळा मोर, बाळा मोर ये.
मग आज वाडा
आज वाडा चला मोठ्या गावाला. कसं आगन काय डबं चालत ती आगन गाडीचं डबं कसं काय चाललं?
हा होय अर्चना, डबं कसं काय झालं नेमकं लागले ते
चालले त्याच्यावर.
मोर खासदार आमदार सागर बानाय चालली तर आगणगाडीचं डबं बिराड.
बिराड बिराड
आता एकाला दोन, दोनला तीन, तीनला चार गुढे असल्यामुळे जरा बरं पडते. किसन ह्यापर्यंत गुढी जरा
डबं तळ्यापर्यंत काढू द्यायची.
एक जण आता माघारी येईल आणि दोघ जण नेतील बिराड तळावर पुढच्या.